Kolhapur लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्यावरून अजूनही महायुतीत घोळ सुरू आहे. विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना महायुतीच्या कार्यकर्त्यांकडूनच विरोध होतोय. गडहिंग्लज तालुक्यातील एका बैठकीत बोलताना भाजपचे संग्रामसिंह कुपेकर यांनी मंडलिक यांच्या उमेदवारीला स्पष्ट शब्दात विरोध दर्शवला आणि एक प्रकारे घरचा आहेर दिला. गेल्या 5 वर्षात विद्यमान खासदार कुणाच्याच संपर्कात नाहीत असा थेट दावा करत कुपेकर यांनी संजय मंडलिक यांच्या उमेदवारीला कार्यकर्त्यांचा विरोध असल्याचं स्पष्ट केलं.
भाजपच्या लोकसभेच्या 2 याद्या जाहीर झाल्या, मात्र अजूनही महायुतीकडून Kolhapur आणि हातकणंगलेची जागा कुणाला मिळणार याबद्दल स्पष्टता नाही. खासदार संजय मंडलिक यांच्या विरोधात संग्रामसिंह कुपेकर यांनी उघड भूमिका घेतली आहे. गडहिंग्लज तालुक्यातील हसूर चंपू गावात कार्यकर्ता मेळावा झाला. त्यावेळी बोलताना भाजपच्या संग्रामसिंह कुपेकर यांनी संजय मंडलिकांना उमेदवारी देऊ नये अशी स्पष्ट भूमिका मांडली.
येणाऱ्या लोकसभेला उमेदवार कोण असेल हे माहिती नाही, पण आमची मागणी आहे, तुम्ही आता वरिष्ठांच्या संपर्कात असतात, आमचे भाऊ देवेंद्र साहेबांच्या संपर्कात, एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात, एक आमची कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती आहे, साहेब आत्ताचा विद्यमान खासदार तेवढा आम्हाला देऊ नका, कारण मागच्या वेळेला त्यांना आम्ही पाठिंबा दिला आणि फार मोठी चूक केली, आम्ही दोघं फोडून घेतलं, म्हणजे ही आमची चूकच झाली.
गेल्या 5 वर्षात खासदार संजय मंडलिकांनी संपर्कच ठेवला नाही किंवा कोणतंही भरीव विकास काम केलेलं नाही असं कुपेकर यांचं म्हणणं आहे. त्यामुळं थेट भाजपच्याच कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या संजय मंडलिक यांना विरोध करून Kolhapur लोकसभेची उमेदवारी नेमकी कुणाला मिळणार यातील सस्पेन्स वाढवलाय.